झोपडं होतं तिला, समोर असं घर बांधलं ते संडास, त्याला कुलूप लावून ती किल्ली कमराला लावायची शेवंतबाई. सत्य घटना. मग एक मेला भोगे साहेब आयुक्त होते तेव्हा, हा त्यांना आता न उद्घाटनाला नेलं, बोर्ड लावायचं म्हणून, चांगला माणूस कोण न्या म्हणून भोगे साहेबाला नेलं. भोगे साहेबांनी सगळ्या गावात चक्कर मारलं आणि तिच्या दारून चाललं तर तिनं धरलं ना हात भोगे साहेबाचा. अहो म्हणे, महा सोन्याचा माल कधी पाहता तुम्ही चालले म्हणे. तिला एवढा आनंद साहेब, ते संडास किल्ली पहिली तिला संडासची तिच्या आयुष्यात. मग भोगे साहेबांनी घर पाहिलं ते संडास, मला म्हणे ह्यो तिचं संडास, मी हिचं घर कुठे? म्हणलं तिला घर नाही साहेब, ते झोपडं तिचं आहे, हिचं हेच पाहिलं सुटी आहे. मग ऑफिसमध्ये गेल्यावर साहेब मला म्हणे तुला काही लाज वाटते की नाही म्हणे, त्या बाईनं कर्ज काढून संडास बांधला, मग तिला घरकुल द्यायचं म्हणे. म्हणलं साहेब यादीत नाव आहे, आम्ही यादी पाठवलेली आहे, 28 लोकांची यादी आहे, आता काय 2-5 मंजूर होईन तर तिला बी आम्ही सिनियरिटीनं देऊन टाकू म्हणलं. सकाळी 10 वाजता साहेब सत्य घटना, 28च्या 28 घरकुलं साहेबांना मंजूर करून द्यायला लावले तिच्या नादानं. जाओ होतं, तुम्ही मनापासून करा, चांगलं करा, होतं. म्हणून संडास एक महत्त्वाचं आहे.